छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या 6 वर्षीय मुलीवर अत्याचार केल्याप्रकरणी पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अधिक माहितीनुसार पहिलीच्या वर्गात शिकत असलेल्या अल्पवयीन मुलगी दुपारी शाळेतून घरी जात होती. यावेळी रस्त्यात या मुलीला अडवून बाळू ज्ञानोबा जाधव याने तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान मुलीने घडलेला प्रकार आईला सांगितला. त्यामुळे पीडित मुलीच्या आईने पैठण पोलीस ठाणे गाठून या अत्याचाराप्रकरणी तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलिसांचं पथक त्याचा शोध घेत आहे. पोलिसांनी सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा विवाहित असून त्याला एक मुलगी आहे. आरोपी हा पीडित मुलीच्या घराजवळ राहत असून गावात यापूर्वी 2 वेळा त्याने मुलींची छेड काढली होती अशीही चर्चा आहे. मात्र गावातील प्रकरण असल्याने ग्रामस्थांच्या मध्यस्थीने हे प्रकरण मिटवले होते. परंतु आता त्याने एका मुलीवर अत्याचार केल्याने गावात खळबळ उडाली तर पोलिसात गुन्हा दाखल देखील करण्यात आला आहे. पीडित मुलगी मंगळवारी दुपारी शाळेतून घरी जाण्यासाठी आपल्या चुलत भावाबरोबर चालली होती. यावेळी आरोपी बाळू जाधव याने सदर मुलीला तुला पेरू देतो असे म्हणून त्याच्या घरात नेले व दरवाजा बंद करून त्याने सदर मुलीवर अत्याचार केला. त्यानंतर तो फरार झाला. घाबरलेल्या पीडित मुलीने 2 दिवसानंतर ही बाब आपल्या आई वडिलांना सांगितली. त्यानंतर आरोपी बाळू ज्ञानोबा जाधव विरोधात बलात्कार व बाललैंगिक अत्याचार या कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.